हॅलो, नमस्कार. मी नूतन तुम्हा सर्वांचं स्वागत करते Mom's food kattaमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत संदीप भाऊंच्या मळ्यामध्ये. संदीप भाऊ कोण आहेत आणि त्यांचा मळ्यामध्ये काय काय लावलेलं आहे मी तुम्हाला सर्व डिटेलमध्ये सांगणारच आहे. तर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सोबतच व्हिडिओ एंडपर्यंत देखील पहा. तर चला फ्रेंड्स, जाऊया आपण मळ्यामध्ये. बाप रे, कसला मळा आहे हा?
कारले.
ओ वाव, किती कोवळी आणि फ्रेश कारळी आहेत, झाडालाच लागलेली आहेत, त्यामुळे उत्कृष्ट दिसत आहेत.
कारल्याची तोड झाली बघ.
इथे बघू शकता कारळे त्यांनी हार्वेस्ट करून ठेवलेले आहेत. आता हे विकण्यासाठी मार्केटमध्ये जाणार. हे बघू शकता किती क्वांटिटीमध्ये आहेत ते
आणि किती फ्रेश.
आणि सोबतच फ्रेश आहे. आणि कसं असतं माहिती आहे, हार्वेस्ट केल्यानंतर 2-3 दिवस तरी लागतात मार्केटमध्ये माल जायला. तर हे आज हार्वेस्ट केलेले आहेत, उद्या हे म्हणजे जे सेलर असतात ना त्यांच्याकडे जाणार आणि जवळपास 2 दिवसानंतर आपल्यापर्यंत हा कारळा पोहोचतो. त्यामुळे तुम्ही बघू शकता हा जो फ्रेशली हार्वेस्ट केलेला कारळा आहे हा किती उत्कृष्ट आणि किती छान आणि किती फ्रेश आहे तो. त्यानंतर इथे बघा, इथे मस्त असे दुधी लागलेले आहेत. दुधी तर बघा किती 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 सुंदर आणि किती फ्रेश आहेत ते. आता इथे तुम्हाला ना थोडंसं अंधार दिसत असेल कारण आपण मळ्यामध्ये आहोत. इथे बघू शकता संपूर्ण चारही बाजूनी मळे आहेत आणि त्यामुळे काय असतं माहिती आहे, कारळ्याची दुधीची वेल येते आणि वेल ना अशी वरती एक मांडव सारखं घातलं जातं आणि त्याच्यावरती ही वेल सोडली जाते आणि जी फळं असतात म्हणजे कारळं म्हणा, दुधी म्हणा, अशा प्रकारे टांगतात, टांगलं जातं, लटकून असं येतं, त्याची वाढ अशी अशा प्रकारे होते.
लटक लटक वाढ होते.
त्यामुळे ही वरती ना नेटची जाळी लावलेली असते, ते बघू शकता तुम्ही. या नेटच्या जाळीवरती पूर्ण अशी जी आपली वेल असते ना ती सोडली जाते आणि अशा प्रकारे तो फळ टांगल्यासारखा तसं तयार होतो.
हां, ह्याला हात टच करून बघा किती हे लागतं त्याचं.
इथे हा दुधी आहे ना, हा इतका फ्रेश आहे, ह्याला टच केल्यानंतर ना ह्याच्यावरचे जे रेषे आहेत ना ते हाताला अक्षरशः फील होत आहेत, इतका असा फ्रेश आहे.
लावून लावू.
म्हणजे आपण जेव्हा मार्केटमधनं घेतो ना तोवर हे जे फील आहे हे निघून गेलेलं असतं, पण आपण फ्रेशली झाडाला लागलेला दुधी बघतोय, त्यामुळे ह्याचा जो फील आहे ना हा इथे करता येतोय.
त्यानंतर इथे बघू शकता दुधी खाली टाकलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल हे झाडावरनं पडलंय का, तर नाही फ्रेंड्स, झाडावरनं पडलं नाही. एखादा दुधीला जर अशा प्रकारचा हात लागला असतो किंवा नख लागला जातो ना जेव्हा काढताना, किंवा मार लागतो किंवा एखादी सुरीनी कट करताना देखील मार लागतो, त्यावेळेस हा दुधी सेलसाठी जात नाही.
मार मार.
म्हणजे विकत जे बायर्स असतात ना ते घेत नाहीत, त्यामुळे मग हा अशा प्रकारे ठेवून दिला जातो. आणि गावात आहे त्यामुळे गावातल्या लोकांना जर एमर्जन्सीला हवा असेल तर ते घेऊन जातात आणि बऱ्याच वेळेस असाच टाकून दिला जातो. लावलेलाच आहे का काढलेला आहे, तोडलेला आहे? नाही ना.
हा बियाणासाठी ठेवलेला.
तर थांबा. तर फ्रेंड्स, हा दुधी बघू शकता तुम्ही किती मोठा आहे तो. तर हा दुधी हार्वेस्ट केला जाणार नाही, हा झाडांवरती असाच ठेवला जातो. हा दुधी वापरला जातो बियाणासाठी. म्हणजे नेक्स्ट इयर जेव्हा दुधी लावला जाईल ना तेव्हा ह्याच्या बिया वापरण्यात येतील, म्हणून अशा प्रकारे मोठ्या साईजमध्ये तो होऊ देतात, जितका मोठा होईल तितका, आणि मग झाडावरती जून होऊ देतात आणि मग ह्या दुधीच्या बिया नेक्स्ट इयरसाठी वापरल्या जातात किंवा प्रिझर्व देखील केल्या जातात. इथे बघू शकता छोटे छोटे भरपूर दुधी लागलेले आहेत. हा किती एकरमध्ये केलेला असेल जवळपास?
जवळपास 1 एकर.
ही पूर्ण शेती जी आहे ना ती जवळपास 1 एकरमध्ये केली जाते.
हे आज पाठवेल फक्त कर.
हे कसं आहे माहिती आहे, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण असं एरिया दाखवू शकत नाही, पण तुम्हाला सांगते जवळपास 1 एकरमध्ये ह्यांनी ही शेती केलेली आहे. आणि ही शेती ना शक्यतो पावसाळा गेला की जेव्हा हिवाळा चालू होतो ना त्या हिवाळ्याच्या दरम्यान ही शेती केली जाते. आता मी तुम्हाला दाखवणार आहे शिराळ्याचं शेत. तर इथे बघू शकता शिराळ्याचं पण सेमच असतं, शिराळ्याला देखील वेलीच सोडल्या जातात. आणि इथे बघू शकता हा जायंट शिराळा,
तिला घोसाळा
सॉरी <laughs> सॉरी फ्रेंड सॉरी, मी घोसाळ्याचं शेत दाखवते तुम्हाला. हे घोसाळा आहे, जायंट घोसाळा. हा देखील बियाणासाठीच ठेवलेला आहे. हा देखील झाडावरतीच मोठा होणार, जितका मोठा व्हायचा आहे तितका. आणि नंतर ह्याच्या जेव्हा सुकेल ना तेव्हा ह्याच्या बिया प्रिझर्व करून ठेवल्या जातात वर्षभरासाठी आणि नेक्स्ट इयर त्याचा वापर केला जातो,
लागवडीसाठी वापर.
लागवडीसाठी वापर केला जातो. आता तुम्हाला घोसाळी दाखवते, इथे बघू शकता घोसाळी लागलेली आहेत,
पुढे ही शेती आहे.
इथे बघू शकता. आणि ही पूर्ण शेती आहे, ही शेती केलेली नाहीये.
पुढे अरे इकडे इकडे
इथे देखील बघू शकता तुम्ही मळे केलेले आहेत. हे देखील मळे आहेत आणि हे देखील कारळ्याचेच मळे आहेत. इथे शक्यतो जास्त करून कारळ्याचे मळे केले जातात. घोसाळे, कारळे, कारण कसं असतं घोसाळे आणि कारळ्याच्या दुधीच्या ना वेली असतात, वेली सोडल्या जातात आणि मग भरपूर प्रमाणामध्ये त्याचं पीक येतं आणि एकत्रच त्याची जे लागवड केली जाते आणि त्यांचं जे हार्वेस्टिंग टाईम असतो ना तो देखील जवळपास एकच असतो.
त्याचं डिमांड पण तेवढा.
त्यामुळे बियाणं लावल्यानंतर जवळपास 2 ते 3 महिन्यामध्ये हे हार्वेस्टिंगसाठी तयार होतं, बघू शकता तुम्ही. आणि ह्याला पाण्याचा देखील खूप कमी वापर होतो, जास्त पाणी लागत नाही. त्यामुळे इकडे आमच्या इकडे म्हणजे आम्ही राहतो अलिबाग कुर्डूस नवखारमध्ये, इकडे अशा प्रकारची ही जी शेती आहे, हे मळे आहेत ना, हे आता केले जातात, कारण आता थोडी पाण्याची पण सोय व्यवस्थित झालेली आहे. छान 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 नाही सॉरी, पाण्याच्या चांगली व्यवस्था केली गेलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या दारात नळ आलेला आहे गव्हर्नमेंटच्या चांगल्या सुविधांमुळे आणि त्याचा पुरेपूर फायदा इथली शेतकरी मंडळी उचलत आहेत. आणि खूप छान असे मळे इथे तयार केले जातात छोट्या छोट्या प्रमाणामध्ये. आणि तुम्हाला सांगते हे मळे ना जवळपास 2 ते 3 महिन्यासाठी, जेमतेम 5 महिन्यासाठी असतात. म्हणजे आता एप्रिल संपलं, एप्रिल संपत आला ना की हे मळे संपून जाणार, म्हणजे सुकून जाणार. त्यानंतर मग ह्याचं हार्वेस्टिंग वगैरे होत नाही. म्हणजे 2 महिन्यातच यांचं जे काही हार्वेस्टिंग असतं आणि जे काही इन्कम सोर्स असतो ना, हे 2 ते 3 महिन्याचंच असतं. इथे बघा, इथे हा पूर्ण मळा आहे, हा दुधीचा मळा आहे. इथे जे वाकडे किंवा छोट्या आकारामध्ये किंवा काही फुगीर असतात ते देखील दुधी बाहेर घेत नाहीत, त्यामुळे हे दुधी विकण्यासाठी न जाता असेच टाकून दिले जातात. इथे बघा, बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये दुधी आलेले आहेत इकडे. तिकडे काय केलंय कोणी? इथे बघू शकता हार्वेस्ट केलेले जे दुधी आहेत ना हे ठेवलेले आहेत. आता यातले जे सेल करता येतील ते घेऊन जातील आणि जे सेल करता येणार नाही ते इथेच ठेवून गावात वगैरे विकले जातील.
सेल नका.
हे न सेल करणारे हे इकडे टाकून दिलेले आहेत.
तर मंडळी, थोड्या वेळापूर्वी मी तुम्हाला घोसाळ्याचं मळं दाखवलं आणि आता मी तुम्हाला घोसाळ्यांचा स्टॉक दाखवते. इथे बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये घोसाळ्यांचा स्टॉक केला आहे. आता हा स्टॉक ना संध्याकाळी बॅग म्हणजे पिशव्यांमध्ये पॅक करून जवळपास 25-25 किलोच्या अशा गोणी तयार करून स्टँडवर नेला जातो आणि स्टँडवर जे सेलर्स असतात ना ते त्यांचा टेम्पो वगैरे येतो आणि त्यातून ते घेऊन जातात आणि नंतर मग जे होलसेलर असतात त्यांच्याकडनं आपल्या नॉर्मल दुकानांमध्ये किंवा मुंबईसारख्या मोठमोठ्या शहरांमध्ये ही भाजी पोच केली जाते.
तर अशा प्रकारे आपण आलो आहोत व्हिडिओच्या एंडवर. व्हिडिओच्या एंडवर मी तुम्हाला सांगते की संदीप भाऊ कोण आहेत. तर संदीप भाऊ आमचे ठाकूर बंधू आहेत आणि त्यांचाच हा मळा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. बाय.